म्हणणं आहे, सगळ्यात महत्त्वाचं विकासाच्या कामात कुठलं राजकारण केलं नाही पाहिजे, सगळ्यात महत्त्वाची. आणि सत्य घटना आपण जो काय पाठपुरावा केला तो समाजापुढं आणला पाहिजे खऱ्या अर्थाने. तुम्ही ज्या नगर मनमाड रस्त्याच्या बाबतीत जे बोलता, मी खासदार झाल्यानंतर, मी खासदार व्हायच्या आधी सुद्धा मी त्या रस्त्याबाबत एकदा उपोषण केलं होतं. तो नगर पाथर्डी रस्ता आणि नगर मनमाड रस्त्याच्या बाबतीत मी 5/12/2022ला उपोषण केलं. त्यामध्ये नंतर मी नगर पाथर्डी रस्त्याचे काम मी पूर्णपणे लक्ष घालून करून घेतलं. त्यानंतर नगर मनमाड रस्त्याची ती दुरावस्था आणि त्या रस्त्यावर अनेकांचा बळी गेला. आपण खासदार झाल्यानंतर कुठंतरी आपण जबाबदार, त्या रस्त्याच्या बाबतीत जबाबदारीने आपण सुद्धा काम केलं पाहिजे, आपली सुद्धा जबाबदारी, कारण तो रस्ता नॅशनल हायवेकडं असल्यामुळं मी राज्य सरकारमध्ये काम करीत असताना माझा अखत्यारीत हा विषय नव्हता आणि त्याच रस्त्यावर त्यावेळेचे माजी खासदार सन्माननीय असल्यामुळं त्यांच्याकडून मला अपेक्षित होतं की ते पाठपुरावा करतील, पण पाठपुरावा झाला नाही. अनेकांना बळी त्या रस्त्यामध्ये गेलेला आहे. मी खासदार झाल्यानंतर 13 तारखेला माझी निवडणूक झाली. 4 तारखेला निवडणूक झाल्यानंतर 4 तारखेला निकाल लागला 4/6/2024ला आणि 22/6/2024ला मी दिल्ली या ठिकाणी गडकरी साहेबांना भेटलो, दळणवळण मंत्री गडकरी साहेबांना भेटून त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. त्या रस्त्याबाबतीतली त्यांना माहिती पण सांगितली. त्यांना सांगितलं की तो ठेकेदाराकडून काम होणार नाही साहेब, तर ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा. आणि ब्लॅकलिस्ट करण्यासाठी त्यांनी मला सकारात्मक सांगितलं की आपण तो ठेकेदार ब्लॅकलिस्ट करू. पण ठेकेदार ब्लॅकलिस्ट करून दुसऱ्या नवीन ठेकेदाराला काम देण्यासाठी काही वेळ जाणार होता. त्यासाठी आता सध्या जे खड्डे खोदून ठेवलेले त्याची डागडुजी करण्यासाठी काही पैशांची तरतूद करा, हे मी 22/6/2024ला सांगितल्यानंतर गडकरी साहेबांनी 10/7/2024ला त्या बाबतीतलं टेंडर काढलं. त्या टेंडर कॉस्टिंग 8,84,79,751 रुपये, म्हणजे जवळजवळ 9 कोटी रुपयाची तरतूद केली खड्डे बुजवण्यासाठी गडकरी साहेबांनी त्यावेळेस. आणि तरतूद केल्यानंतर त्याचं टेंडर झालं आणि त्यावर एजन्सी नेमण्यात आली 18/7/2024ला. एजन्सी सुद्धा जय हिंद रोड बिल्डर्स वाशी नवी मुंबईच्या ठेकेदाराला ते काम दिलं, जय हिंदवाल्याला. हे कधी 18/7/2024ला यावर एजन्सी निघली.
म्हणजे त्याचं सुद्धा आता काम मधल्या काळात सुरू झालं, पण जे अपेक्षित आम्हाला काम होतं ते झालं नसल्यामुळे आम्ही त्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहे. ते सुद्धा डागडुजीचं काम लवकरात लवकर चालू होईल. आणि ज्या बाबतीत आम्ही मागणी केली की तो ठेकेदार ब्लॅकलिस्ट केला पाहिजे, त्या बाबतीतलं गडकरी साहेबांनी 23/7/2024ला सन्माननीय रुड्रेन्स infra limited आणि मनीषा कंस्ट्रक्शन कंपनीला त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याबाबत त्या बाबतीत पत्र सुद्धा दिले. 23/7/2024ला त्याला ब्लॅकलिस्ट केलं. आता नवीन टेंडरच्या बाबतीत जी मधल्या काळात मीटिंग कॉल केली, त्या बाबतीत मला कालच एक पत्र सुद्धा गडकरी साहेबांचे सहाय्यक बाळासाहेब ठेंग म्हणून त्यांचं एक पत्र आलं, कालच पत्र आलं की ही त्या बाबतीत मीटिंग झालेली आहे, मुळे लवकरात लवकर ते काम सुद्धा आता सुरू होणार आहे. आणि ज्या दिवशी काम सुरू होईल त्याच्या शेवटच झाल्याशिवाय ते काम थांबणार नाही. काल जी पालकमंत्र्यांनी जी मीटिंग घेऊन काही लोकांना दिशाभूल केलं की मी आता नवीन पैशाची तरतूद करतो, नवीन काम त्या डागडुजी करण्याचा प्रयत्न करू, हे जे त्यांनी काल केले हे सगळं चुकीचं आहे. माझ्याकडे तारखानुसार मी या ठिकाणी सांगितलेले आहे.
नाही, ते कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात.
कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला जातो. 8 दिवसापूर्वी राहुरी या ठिकाणी एक कृती समिती स्थापन झाली, नगर मनमाड रस्ता दुरुस्तीसाठी कृती समिती. माझं सगळ्यात म्हणणं आहे, तुम्ही कृती समिती स्थापन केली पाहिजे, आपल्या न्याय हक्कासाठी लढलं पाहिजे. तुम्ही स्वतः पाठपुरावा काय केला हे सगळ्यात महत्वाचं असतं. मी ज्या पद्धतीने सांगितलं की मी अशा पद्धतीने पाठपुरावा केला, तसा पाठपुरावा अपेक्षित त्यांच्याकडून होता, असा कुठलाही पाठपुरावा झालेला नाही. काल पालकमंत्र्यांनी जी मीटिंग घेतली त्या मीटिंगला कलेक्टर होते, SP होते, संबंधित अधिकारी होते. पण असं हे सगळं आधी घडलंय ना. आता कुठल्या त्या सूचना देणार आणि कुठलं नवीन तरतूद करणारे पैशाची, ही पैशाची तरतूद ऑलरेडी झाली.
मग अनेक वर्ष त्या रस्त्याच्या कामावरनं निवडणुका लढल्या जात आहेत, मग नेमकी तांत्रिक अडचण आहे की राजकीय अडचण आहे?
तांत्रिक अडचण की राजकीय अडचण या गोष्टीच्या खोलात जाण्यापेक्षा आता त्या रस्त्याचं काम झालं पाहिजे ही जबाबदारी माझी. मी ह्या विभागाचा खासदार या नात्याने, कारण ते रस्ता माझ्या विभागातून जातो. shirdi देवस्थान असू, शनी शिंगणापूर असू, देशातलं नावाजलेलं देवस्थान आहे. त्यामुळं त्या रस्ता चांगला क्वालिटीचा झाला पाहिजे, चांगला ठेकेदार मिळाला पाहिजे, ही माझी जबाबदारी. त्यामुळं जो आता नवीन कोणी ठेकेदार असेल, ज्या दिवशी नारळ फोडीन त्याचा शेवटच होईल, तोपर्यंत काम सुद्धा बंद होणार नाही.